ganpati Bappa हे विघ्नहर्ता, बुद्धीचे दाता आहेत आणि यशाचे अधिष्ठाता मानले जातात. करिअर आणि नोकरीत प्रगती व्हावी, पदोन्नती मिळावी आणि व्यवसायात स्थिरता यावी यासाठी गणेश पूजेचे हे खास उपाय नक्की करा. दररोज ओम गण गणपतये नमः मंत्र जप करा. सकाळी स्नानानंतर गणपतीच्या मूर्तीसमोर बसून 108 वेळा ओम गण गणपतये नमः मंत्राचा जप करा. हा मंत्र बुद्धी वाढवतो, निर्णय क्षमता तीक्ष्ण करतो आणि करिअरमध्ये योग्य दिशा मिळवून देतो. दुसरा उपाय, लाल फुलांनी गणपतीची पूजा. नोकरीत अडथळे येत असतील तर लाल जुही, लाल कनेर किंवा लाल गुलाबाची फुले गणपतीला अर्पण करा. लाल फुले ऊर्जा, उत्साह आणि कार्यक्षमता वाढवतात. या पूजेने ऑफिसमधील वाद मिटतात आणि वरिष्ठांचा विश्वास जिंकता येतो. तिसरा उपाय, दुर्वा अर्पण करण्याचा खास उपाय. प्रत्येक सोमवारी किंवा बुधवारी 21 दुर्वा अर्पण करा. गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहेत. दुर्वा अर्पण केल्याने विघ्ने दूर होतात आणि करिअरमधील अडथळे हळूहळू नाहीसे होतात. चौथा उपाय, मोदकाचा नैवेद्य. बुधवारी घरगुती गूळ खोबऱ्याचा मोदक तयार करून गणपतीला नैवेद्य द्या. मोदक ज्ञानाचे आणि गोड यशाचे प्रतीक आहेत. हा उपाय सतत केला तर कामात नवीन संधी आणि अपेक्षित प्रमोशन मिळण्याची शक्यता वाढते. पाचवा उपाय, गणपतीला पत्र लिहा. रात्री शांतपणे बसून गणपती बाप्पाला एक छोटंसं पत्र लिहा. त्यात आपल्या करिअरची चिंता, स्वप्न आणि ध्येय नमूद करा. ते पत्र गणपतीच्या चरणी ठेवून नमस्कार करा.
ह्या उपायामुळे मनातील नकारात्मकता दूर होते आणि आपण घेतलेले निर्णय योग्य ठरतात. सहावा उपाय, गणपतीच्या चरणी तांदूळ अर्पण करा. दररोज गणपतीच्या मूर्तीसमोर 21 स्वच्छ तांदळाचे दाणे ठेवून पूजा करा. तांदूळ शुद्धतेचे प्रतीक आहे. ह्या उपायाने नोकरीत स्थैर्य येते आणि कामात आत्मविश्वास वाढतो. सातवा उपाय, बुधवारी व्रत धरा. प्रत्येक बुधवारी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि शक्य असल्यास उपवास करा. गणपतीला मूग डाळीचा नैवेद्य द्या. बुध ग्रह गणपतीच्या अधीन आहे, त्यामुळे बुधवारी व्रत धरण्याने बुद्धी प्रज्ञा वाढते आणि करिअरमध्ये अडथळे कमी होतात. आठवा उपाय, गणेश गायत्री मंत्रजप. रोज सकाळी 21 वेळा ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात ह्या गणेश गायत्री मंत्राचा जप करा. हा मंत्र जपल्याने लक्ष केंद्रित होते आणि अभ्यास, मुलाखती किंवा मोठे निर्णय यशस्वी होतात. नववा उपाय, गणपतीसमोर नारळ फोडा. महिन्यातून किमान एकदा गणपतीला नारळ अर्पण करा. नारळ नकारात्मक ऊर्जा दूर करतो. करिअरमधील अडथळे आणि ऑफिसमधील कटकारस्थान दूर करण्यासाठी हा उपाय चमत्कारी आहे. दहावा उपाय, गणपतीला केशराचा लेप अर्पण करा. गुरुवारी गणपतीला केशर आणि चंदनाचा लेप लावा. केशर वैभव, यश आणि प्रतिष्ठा वाढवते. हा उपाय नोकरीत प्रमोशन आणि व्यवसायात प्रतिष्ठा मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी मानला जातो.
11वा उपाय, मोदकांचा नैवेद्य व गरिबांना दान. गणपती बाप्पाला मोदक फार प्रिय आहेत. दर मंगळवारी किंवा चतुर्थीला 21 मोदक अर्पण करून त्यानंतर काही भाग कुटुंबियांसोबत खा आणि उरलेला गरजू लोकांना दान करा. हा उपाय केल्याने गणपती प्रसन्न होतात, तुमच्यावर दया आणि कृपा दृष्टी ठेवतात. गरिबांना अन्नदान केल्याने पुण्य मिळतं आणि नोकरीतील अडथळे, व्यवसायातील तोटे दूर होतात. विशेष म्हणजे मोदक अर्पण व दान केल्याने करिअरमध्ये नवे मार्ग उघडतात, बॉसकडून मान्यता मिळते आणि स्थैर्य प्राप्त होते. मित्रांनो, गणपती बाप्पा फक्त विघ्नहर्ता नाहीत, तर ते यश, करिअर आणि समृद्धीचे दाता आहेत. हे 11 खास उपाय श्रद्धा आणि विश्वासाने केल्यास नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल जाणवेल. लक्षात ठेवा, उपाय करताना मनात शुद्ध भाव, नम्रता आणि सतत प्रयत्न यांची जोड असेल तर बाप्पा नक्कीच प्रसन्न होतात. करिअर, नोकरी किंवा व्यवसायातील प्रगतीसाठी गणपती बाप्पांची कृपा मिळवणे हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. शेवटी एवढंच, गणपती बाप्पा मोरया. तुमच्या प्रत्येक पावलावर बाप्पाची कृपा असो.